नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज मी बनवणार आहे भाकरवडी. माझी मोठी बहीण आहे, ती जाणार आहे अष्टविनायक यात्रेसाठी, त्यामुळे तिला खाण्यासाठी मी बनवून देणार आहे भाकरवडी. आमचे मिस्टर जाणार आहेत तिला घेऊन देण्यासाठी जाणार आहेत. जवळपासच आहे माझी मोठी बहीण. त्याच्यासाठी बघा एक वाटी मैदा घेतलेला आहे. बेसन घरी नव्हतं, मग आता बेसनही घेऊन आले आणि मी शेवही फ्रेश शेवही करून घेतली, कारण की मला भाकरवडीसाठी शेवही संपली होती. त्याच्यामध्ये मैद्यामध्ये 2 चमचे बेसन, ओवा, चवीपुरतं मीठ आणि कडक असं तापलेलं तेल घालून चांगलं असं पाणी घालून मळून घ्यायचं. बघा छान असं डव घट्टसरच मळून घ्यायचं आहे. साईडला मी सुकं खोबरं, तीळ, बडीशेप, खसखस आणि भाजलेले धने व खजूर व चिंचाचं हे चिंच गुळाचं हे केलेलं आहे, चिंच गूळ केलेला आहे व फ्रेश अशी मी शेव ही घरीच बनवलेली आहे. बघा आता आपलं पीठही मळून झालेलं आहे आणि मी आता बडीशेप आधी बडीशेप घातलेले आहे भाजत, कारण की मी धने थोडे भाजूनच ठेवते, कारण की धने लागत पण नाहीत म्हणून मी धने तीळ असे भाजूनच ठेवलेले असते. त्याच्यामध्ये आता बडीशेप तेन घालून मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. धने घातलेले आहेत, तीळही घातलेले आहेत आणि थोडा 1 चमचा खसखसही घातलेला आहे. आता हे मिश्रण मी गार करण्यासाठी ठेवून देते एक 5 मिनटं. जे आपल्याकडे सुकं खोबरंही मी थोडंसंच घेतलेलं आहे, कारण मी तिच्यापुरतंच फक्त बनवून देणार आहे. बघा आता खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे, जास्तही लालसर करायचं नाही आहे आपल्याला खोबरं. बघा आता मी खोबरंही चांगलं असं बारीक गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आधी मी एक म्हणजे थोडंसं जसं खटका मागं पुढे करायचा आणि असं भरड असं आपलं हे मिश्रण आहे हे करून घ्यायचं आहे. बघा त्याच्यामध्येच आता मी हे भाजलेलं खोबरं आहे तेही घालून घेते. बघा ते पूर्ण त्याच्या आधी ते मसाले कोरडे लावून घ्यायचे आणि मग हे खोबरे व अशी फ्रेश अशी शेवही घालून घेतलेले आहे. त्याच्यामध्येच थोडी चवीपुरती हळद, थोडं आपलं घरगुती लाल तिखट व थोडं काश्मीरी लाल तिखटही मी ह्याच्यामध्ये घालून घेते. चवीपुरतं मीठही घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्येच तुम्ही चिंच गूळ घालून मिक्स केला तरीही चालतं. बघा आता मिश्रण माझं झालेलं आहे. त्याच्यामध्येच मी आता चिंच गूळ जे आहे तोही ह्याच्यामध्ये घालून घेते. ही मी आत्ताच थोडीशीच माझ्याकडे चिंच होती त्यामुळे थोडासाच केलेला आहे चिंच गुळाची चटणी. तर ते सगळं मिश्रण मिक्स करून एक 5 मिनटं मी साईडला ठेवून देते. तोपर्यंत इकडं आपण सारण भरण्यासाठी चपाती अशी मोठी लाटून घेऊ. बघा, ओवा घातलेलाही वरती दिसतो आहे, क्रिस्पी होतं. त्याच्यामध्ये थोडंसं चिंचकोळ आहे तो उगाच न कळत म्हणजे मसाले आपले चिटकावे त्याला म्हणून घालायचा आहे. तुम्ही जर ते घातलं नाही तर थोडं तेल जरी लावला तरीही चालतं. बघा, आता हे असं मी मिक्स चारी बाजूनी कडा अशा पॅक करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपले जे मिश्रण असतं ते बाहेर जाणार नाही व असं रोल करतानाही आपण जसं चपातीला रोल करतो तसंच करायचं आहे, परंतु पुढे आपण असं सरकवतो तसं न सरकता मागून पुढे यायचं आहे. बघा, आता ह्या वड्या आहेत ह्याही मी अशा पाडून घेते. बघू शकताय तुम्ही, जेणेकरून मिश्रण आपलं दाबून आपण हे करायचं आहे. आता मी वड्या असे प्रेस करते जेणेकरून ते मिश्रण आहे तेही आपलं बाहेर येणार नाही तळतावेळी. बघा, आता वड्याही माझ्या झालेल्या आहेत सगळ्या. मी आता तळून घेते वड्या. मंद आचेवरतीच वडी ही तळून घ्यायची आहे. अलगद हाताने फक्त असं मंद गॅसवरतीच खरपूस रंगावरती भाजायचे आहेत. आता आपल्या वड्याही तयार झालेल्या आहेत भाजून. चला तर मग रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा भाकरवडी कशी झाली आहे ते.